दिव्यातील वातींचे काय करावे? तुम्ही पण रोज दिव्यातील लावलेल्या वाती कचऱ्यात टाकत असाल तर थांबा, टाकू नका. ते सतत अकरा दिवस जमा करा. त्यानंतर त्या अकराव्या दिवशी एका मोठ्या दिव्यात कापूर आणि चार लवंगा टाकून सर्व मिक्स करून त्यांना पेटवा आणि
पेटलेल्या वातांमध्ये सकारात्मक ऊर्जा असते. त्या दिव्याचे धूर घरभर पसरवावे आणि छतावर नेऊन ठेवावे. दुसऱ्या दिवशी त्याची काही राख एका डब्बीत भरून ठेवावी. जेव्हा कुणी महत्त्वाच्या कामासाठी किंवा परीक्षेसाठी जात असेल तेव्हा ह्या राखेचा टीका कपाळावर लावावे, यश मिळेल. आणि तसेच मुलांना नजर दोष किंवा वाईट नजर बाहेर किंवा झालेले असल्यास ती थोडीशी राख घेऊन ती बाळावरून सात वेळा फिरून घ्यावी आणि झाडांच्या मातीमध्ये मिसळून टाकावी. तसेच उरलेली राख देखील असल्यास तीही झाडाच्या बुडांना टाकून द्यावी. त्याने झाडांची वाढही चांगली होते आणि अशा प्रकारे आपण वातींचा अपमानही करणार नाही, एक कुठेही कचऱ्यातही पडणार नाही.